नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण झटपट एकदम मस्त अशी क्विक रेसिपी बघूया. तर दम आलूची रेसिपी आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेलं आहे तीळ आणि धने घेतलेले आहेत. तर तीळ 2 चमचे आहेत आणि धने 2 चमचे आहेत. ते आपण कढईत छानसे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. एकदम मीडियम गॅसवरती थोडंसं परतायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथं बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 कांदे घेतलेले आहेत, असे मोठे मोठे कट केलेले आहेत. त्यानंतर लाल मिरची आहे, सुकलेल्या लाल मिरच्या नाही आहेत, तर ओल्या घेतल्या तरी चालते. त्यानंतर टोमॅटो घेतलेले आहेत, 3 टोमॅटो आहेत बारीक कट केलेले. त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्याच्यात 2 चमचे तेल ओतलं. त्या तेलात आपण जो कांदा मोठा मोठा कट केलेला तो टाकलेला आहे, तो तेलात छानसा परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं तुम्ही कंटिन्युअसली कांदा हा थोडासा परतून घ्यायचा आहे. तर कांदा साईडला काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण जे टोमॅटो घेतले ते 3 टोमॅटो मी असे कट केलेले आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ते पण आपण तेलात असे 2 मिनटंच थोडेसे परतून घ्यायचे. तर हे पण साईडला काढून ठेवूया थंड होण्यासाठी. तर कढईमध्ये तेल आहेच. त्यानंतर मी त्याच्यात थोडासा खडा मसाला वापरलेला आहे. तर मिरा आहे, तमालपत्र आहे आणि दालचिनी आहे. तुम्ही याच्यामध्ये जिरंसुद्धा वापरू शकता. आणि व्यवस्थित आपण छानसं परतून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक कट केलेला एक कांदा फक्त याच्यात वापरलेला आहे. तर हा कांदा आपण याच्यात टाकलेला आहे, तो आपण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा इकडे तेलात छानसं असं थोडासा मिक्स होऊ दे, तोपर्यंत जे आपण तीळ आणि धणे यांचं मिक्सरला जी पावडर तयार केली त्याच्यातच आपण हे टोमॅटो, तळलेले टोमॅटो आहेत, कांदा आहे आणि लाल मिरची आहे त्याच्यामध्ये ॲड करून आपण ह्याची छानशी अशी प्युरी तयार करायची आहे. तर हे थंड झाल्यानंतर मिक्सरला आपण छानसं फिरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे आता आपल्या कढईमध्ये ॲड करणार आहोत. तर ही छानशी प्युरी तयार झालेली आहे. तर ही पण आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित अशी. तर हे छानसं मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे, ती मिक्स करायची आहे. आणि हळद टाकून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता, तो आपण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी हा गरम मसाला घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर मी लाल तिखट याच्यामध्ये 2 चमचे वापरलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या चवीनुसार. तर तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर 1 चमचा इनफ आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं असं याच्यात पाणी ॲड करणार आहोत आणि हा मसाला छानसा आपण शिजू द्यायचा आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं 1 बाउल पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यातच मिक्स केलेलं आहे. आपला हा मसाला छानसा 1-2 मिनटं शिजू देऊया.
तर याच्यावरती आता आपण झाकून ठेवून देऊया आणि 1-2 मिनटं छानशी वाफ करून घेऊया, जेणेकरून हा मसाला छानसा शिजेल. तर 2 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकताय आपला मस्तसा मसाला छानसा असं शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण तर या मसाल्यातच आता आपण पाणी ॲड करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही किती हवे असेल तेवढी तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता, खूप जास्त पाणी असं न ॲड करता. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये जे उकडलेले आपले बेबी पोटॅटोज आहेत तर याला तुम्ही साईडला कुकरला एक 3 शिट्ट्या देऊन हे बॉईल करून घेऊ शकता आणि ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि तर व्यवस्थित आता आपण हे मिक्स करूया. तर हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू वाटेल. जर तुम्हाला ग्रेव्ही बघून जर पाणी ॲड करावं वाटत असेल तर 1 बाउल पाणी तुम्ही ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ टाकूया. त्यानंतर मी वरून थोडीशी कसुरी मेथी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि याला एक 2 ते 3 मिनटं छानशी वाफ काढून घेऊया. तर तुम्ही 2 मिनिटांनंतर बघू शकता आपली मस्त अशी दम आलूची रेसिपी छानशी तयार झालेली आहे. चवीला पण खूपच भारी लागते, एकदम ढाबा स्टाईल आपली दम आलूची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.